Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी येथील खंडेराया देवस्थान यात्रा उत्सवास रविवार 13 एप्रिलपासून प्रारंभ होणार आहे. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती मार्तंड देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे यांनी पत्रकारांना दिली आहे. राहुरी रेल्वे स्टेशन गावठाण ITI कॉलेजच्या पाठीमागील मैदानावर बैलगाडा शर्यत रंगणार आहे. जागेची पाहणी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक नानासाहेब पवार, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, सदाशिव शेळके, शिवाजी वराळे, विठ्ठल तमनर, पत्रकार राजेंद्र वाडेकर, सुनील भुजाडी, शिवाजी डवले, शिवाजी वराळे, वरुण तनपुरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा धारकांनी या शर्यतीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन यात्रा कमिटी अध्यक्ष दादासाहेब तोडमल, उपाध्यक्ष अक्षय वराळे, खजिनदार राजेंद्र शेळके, सहखजिनदार अमोल तनपुरे, सचिव दीपक म्हेत्रे यांच्यासह सचिव आकाश येवले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री खंडेराया यात्रा कमिटीच्या वतीने दिनांक 16/4/2025 रोजी बैलगाडी शर्यत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. श्री खंडेराया केसरी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या बैलगाडी शर्यतीसाठी संपूर्ण महाराष्ट्राला विनंती करतो सर्व बैलगाडी मालकांना, कारण की ह्या ठिकाणी आपण सहभागी होऊन हा बैलगाडीचा घोड्या बैलगाडी शर्यतीचा सर्वांनी आमच्या राहुरीमध्ये येऊन या ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण त्यासाठी सर्वांनी बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावे अशी त्यांना प्रथमतः मी विनंती करतो. कारण की पहिलं बक्षीस आम्ही 71,000 रुपयाचं ठेवलेलं आहे. दुसरं बक्षीस 51,000चं आहे. 41,000, 31,000, 21,000, 11,000, 7,000 आणि 5,000 असे 7 बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. एका एका वेळेस या ठिकाणी 7 ते 8 बैलगाड्यांची शर्यत आपण लावणार आहेत. असे जवळजवळ 25-30 राऊंड होते आणि नंतर मग फायनलला एक 7 बैलगाड्या त्याच्यातून आम्ही निवडणार, जे विजय होत्या त्यांची परत फायनलला या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी राहुरी तालुक्याचे आमचे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं 71,000चं बक्षीस आहे. बाकीचे बक्षिसाचे मानकऱ्यांचे नाव त्या दिवशी आम्ही संपूर्ण डिक्लेअर करणार आहे. याच्यामध्ये आपण संपूर्ण जो विजेते आहे त्याला आम्ही एक ढाल आणि बक्षीस, हां, गटपासला आम्ही सन्मानचिन्ह या ठिकाणी केलेले आहेत खंडेरायाच्या मूर्तीचं हे करून. तर त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी सर्व बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती करतो.
देव देवस्थान ट्रस्ट संचलित श्री खंडेराय यात्रा उत्सव 2025 ह्या यात्रा उत्सवानिमित्त यावर्षी श्री खंडेराय केसरी भव्यदिव्य बैलगाडा शर्यत तिचं नियोजन बुधवार दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत असं करण्यात आलेलं आहे. तर या बैलगाडा शर्यतीसाठी आपण पहिलं बक्षीस 71,000 रुपये माननीय श्री शिवाजीराव कर्डिले साहेब, आमदार राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे, यांच्या वतीने ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर दुसरं बक्षीस 51,000 आहे, तिसरं बक्षीस 31,000, चौथं बक्षीस 21,000, पाचवं बक्षीस 11,000, सहावं बक्षीस 7,000 आणि सातवं बक्षीस 5,000. यासह आपण गटपासला ज्या गाड्या गटपास जिंकतील यांच्यासाठी आपण एक सन्मानचिन्ह ठेवलेलं आहे आणि प्रत्येक फायनलला येणाऱ्या गाडीला आपण एक ढाल बक्षीस देणार आहोत. यासाठी आपण प्रवेश फी 1100 रुपये ठेवलेली आहे. प्रवेश फी नोंदणीसाठी ऑनलाईन आपण श्री नवनाथ पवार, अक्षय वराळे व अमोल तनपुरे यांचा असा आपण नंबर दिलेले आहे. तर मी प्रथमतः श्री नवनाथ पवार यांचा मोबाईल नंबर 9850907454, त्याच्यानंतर श्री अमोल तनपुरे यांचा मोबाईल नंबर 9272723436 व श्री अक्षय वराळे यांचा मोबाईल नंबर क्रमांक 8999310398 असा आपण प्रवेश फी 1100 रुपये यांच्या फोनपे किंवा गुगल पेला केल्यानंतर त्यांची नोंदणी होईल. तसेच ह्या मैदानामध्ये सकाळी 8 वाजतासुद्धा ज्या बैलगाडी धारकांकडं ऑनलाईन नसतं तर त्यांच्यासाठी आपण मैदानात आल्यानंतर सुद्धा टोकन पावती फाडणार आहोत. तरी सर्व महाराष्ट्रातील तसेच राहुरी तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व बैलगाडी मालकांनी या बैलगाडी शर्यतीचा संधीचा फायदा घ्या, ही नम्र विनंती. श्री खंडेराय यात्रा उत्सवासाठी आम्हाला आजपर्यंत राहुरी शहरातील व्यापारी असो, गणेशोत्सव मंडळ असो, राहुरी शहरातील सर्व पत्रकार, राहुरी शहरातील वकील, डॉक्टर, इंजिनियर या सर्वांचं आम्हाला योगदान असतं, ह्या सर्वांचं आम्हाला सहकार्य असतं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.